विद्यार्थ्यांनो, सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे 4 फेब्रुवारी आणि आजच्या दिवसापर्यंत महत्त्वपूर्ण Chalu ghadamodi प्रश्न आपणाला बघायचे आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या केंद्रशासित प्रदेशात Namo Institute of Medical Education and रिसर्चचे उद्घाटन केले आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, दादरा नगर हवेली या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले आहे. नेक्स्ट, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तर प्रदेश हे राज्य अव्वल आहे. उत्तर प्रदेशचे कॅपिटल आहे लखनौ, तामिळनाडूचे आहे चेन्नई, गुजरातचे आहे गांधीनगर आणि राजस्थानचे कॅपिटल काय खाली कमेंट करा. तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो हा होमवर्क प्रश्न आहे. राजस्थानचे कॅपिटल खाली कमेंट करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट, बँक ऑफ इंडियाचे नवीन MD, managing director and chief executive officer म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, रजनीश कर्नाटक यांची नियुक्ती झाली आहे. नेक्स्ट, भारतीय सैन्याने किती महिला अधिकाऱ्यांना रेजिमेंट ऑफ आर्टिलरीमध्ये नियुक्त केले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, 5 महिलांना. त्या महिला आहे lieutenant Mahak Saini, lieutenant Sakshi Dubey, lieutenant Aditi Yadav, lieutenant Pavitra Mudgil आणि lieutenant Akanksha. Next, the girl from Kathua, a sacrificial victim of Ghazwa e Hind पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मधु पौर्णिमा किश्वर हे लेखक आहेत. नेक्स्ट, जागतिक अस्थमा दिवस 2023 केव्हा साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, 2 मेला हा दिवस साजरा करण्यात येतो. नेक्स्ट, रिफाईंड इंधनाचा युरोपमधील सर्वात मोठा पुरवठादार देश कोणता बनला आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारत. नेक्स्ट, जागतिक विकास अहवाल 2023 कोणी सादर केला आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, वर्ल्ड बँक म्हणजे जागतिक बँकेने हा अहवाल सादर केला आहे. नेक्स्ट, बॅडमिंटन आशिया चॅम्पियनशिप 2023मध्ये मेन्स डबल्समध्ये पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, वरील दोन्ही म्हणजे सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी यांनी विद्यार्थी मित्रांनो सुवर्णपदक जिंकलं आहे. त्यानंतर लक्षात घ्या, जून 2022 ते जानेवारी 2024पर्यंतचे 3100+ प्रश्न आपल्याला पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकता. प्राईज आहे फक्त 99 रुपये. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील या ठिकाणी दिली आहे. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. Thank you.